1 एप्रिलपासून नवं आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. या नव्या आर्थिक वर्षासोबत काही नवे बदलसुद्धा होणार आहेत. हे बदल आपलं बँक खाते, tax, PAN card, Aadhaar linking, KYC यांच्याशी संबंधित असणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 1 फेब्रुवारी रोजी 2025-26 या आर्थिक वर्षाच्या केंद्रीय अर्थसंकल्प सादर केला आहे. यावेळेला त्यांनी मध्यमवर्गीयांसाठी आयकरामध्ये मोठी सवलत तसेच अनेक बदलांची घोषणा केली होती. ती 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. आर्थिक नववर्ष म्हणजेच 1 एप्रिलपासून काही महत्त्वाच्या बदल होणार आहेत. ते कोणते आहेत त्यावर एक नजर टाकूया. आता 12 लाखापर्यंत उत्पन्न टॅक्स फ्री होणार आहे. नव्या कर प्रणालीनुसार 12 लाख रुपयांचे वार्षिक उत्पन्न करमुक्त असणार आहे. म्हणजेच 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर एक रुपयाही टॅक्स भरावा लागणार नाही आहे. वापरात नसलेली UPI ID बंद होणार आहेत. गेल्या 12 महिन्यांपासून वापरात नसलेली UPI ID बंद केली जाते. फसवणूक आणि घोटाळे रोखण्यासाठी नियमात बदल केला जाईल. लाभांशासाठी पॅन आधार कार्ड लिंक करणे आवश्यक आहे. पॅन आधार कार्ड लिंक नसलेल्या कुणालाही 1 एप्रिलपासून लाभांश पेमेंट मिळणार नाही. लाभांश आणि भांडवली नफ्यावरून TDS वजावट वाढणार आहे. म्युच्युअल फंड डीमॅट खात्यासाठी नवीन नियम लागू केले जातील. KYC आणि नॉमिनीच्या माहितीची पुन्हा पडताळणी करावी लागेल. हॉटेल, रेस्टॉरंट सेवांवर 18% GST असणार आहे. 7,500 प्रतिदिवस दर आकारणाऱ्या हॉटेल्स आणि रेस्टॉरंट सेवांवर 18% GST लागू होणार आहे. 1 एप्रिल 2025पासून खात्यात किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे. खात्यात किमान रक्कम नसल्यास ग्राहकांना दंड भरावा लागेल. पॉझिटिव्ह पे सिस्टीमची सुरुवात होणार आहे. 50,000 रुपयापेक्षा जास्त पेमेंटसाठी पूर्वनोंदणी तपशील द्यावा लागणार आहे.